हाय नमस्कार मंडळी, राम राम. तर बघू शकता तुम्ही आमची चालू आहे फवारणी, फवारायचं चालू आहे. तर इकडं आहे आमची बाग, फुटलेली बाग, अशी मस्त फुटलेली बाग, हिरवीगार गवत हिरवं हिरवं उठायला लागले. तर तुम्हाला दाखवते नंतर घड बघा कसं आहे ते. मस्त असं घड आलेलं आहे इथं. तर उद्या आहे लेबर आमच्यात वांज काढायला, उद्यापासून वांज काढायची. तर इकडे चालू आहे फवारणी, तर तुम्ही बघू शकता. Hi <laughs> Good morning, शुभ सकाळ सर्वांना.
Ram Ram, good morning.
आमच्या अजूनही आंघोळ केलेली नाही, पारूस झाले तर फवारायला, कारण की औषध अंगावर सांडते, त्यामुळे नंतर आंघोळ करतो म्हणलं.
ए औषधात हलवायला औषध.
हा जाते जाते नंतर न करतो म्हणले. तर बघू शकता तुम्ही खाली हिरवगार मस्त गवत उठले, वर अजून फुटली छान. अजून आठ दिवसांनी तुम्हाला दाखवते मी, मस्त मस्त हिरवगार दिसते. लहान आहे अजून, उद्या वांज काढायची. वांज म्हणजे तुम्हाला नक्की कळणार नाही कसं गडगड ठेवायचं, वांज वांज काढायची. ज्यांना बघाय त्यांना माहिती आहे. व हा हा हो या. तर चालू आमची फवारणी. औषध सारखं हलवायला लागतंय ना, पावडर असल्यामुळं खाली राहते. मी ओढते नळी. हाय <laughs> ए भड्या या. तर बाय सर्वांना, तुम्हाला दाखवते नंतरचा व्हिडिओ जास्त फुटल्यावर.